विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणा द्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस न्यूज वसा जनसेवेचा आगामी काळात साजरे होणारे सण उत्सव आणि निवडणुकीच्या काळात तेढ निर्माण होऊन तणावपूर्ण परिस्थिती निर्माण होऊन कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो अशा परिस्थितीमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये गुन्हेगारांवर वचक राहावा तसेच पोलीस हे नागरिकांच्या जीवितचे आणि मालमत्तेचे संरक्षणाकरिता सजग आणि तयार आहेत याकरिता आज बुलढाणा पोलीस आणि दंगा काबू पथकानं बुलढाण्यातील जयस्तंभ चौकात मॉब ड्रिल करण्यात आला आहे मॉकड्रिल मध्ये बेकायदेशीर जमावावर अश्रू धूर नळकांडा फोडणे हँड ग्रेनाइट जमावर फेकणे गैरकायद्याच्या जमावातील जमाव भडकवणाऱ्या लोकांना ताब्यात घेण्यात आले अशा सर्व प्रात्यक्षिक करण्यात यावेळी बुलढाणा पोलीस उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील पोलीस निरीक्षक नरेंद्र ठाकरे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश लोधी सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास देडके यांच्यासह पथकातील अंमलदार आणि पोलीस कर्मचारी उपस्थित होते आगामी लोकसभा इलेक्शन केला सण उत्सव आहेत त्या संदर्भात आमचे माननीय पोलीस अधीक्षक श्री सुनील कळसणे सर पोलीस अधीक्षक बी व्ही माने सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आजची ही दंगा काम योजना राबवली आहे याचा उद्देश उदेश, प्रमुख उद्देश हा एवढाच असतो की अचानक शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये कुठेही काही प्रॉब्लेम झाला किंवा काही राईट झाला तर तुम्ही तुमचा कोर्स किती आलट आहे आणि तुम्ही कशा पद्धतीने त्यावर नियंत्रण मिळू शकतात यासाठी आम्ही हा नियमित सराव करत असतो आणि हा सर्व आमच्या पोलीस अधीक्षक साहेबांनी अपर पोलीस साहेबांनी आम्हाला नियमित घ्यायला सांगितलं आहे आणि त्याच्यात आमचे जे सर्व क्युआर टी पथक असेल आर सी बी पथक असेल नंतर आम्ही नगरपालिकेचं ता टँक हे जे ब्रिगेडचा टँकर आहे हे ॲम्ब्युलन्स आहे या सर्वांचा आम्हाला किती वेळात आता आम्ही त्याच्यात आमच्या हे करणार आहे आणि त्याच्यात आमच्या काय काय हे झालं त्याच्यात आम्ही तत्पर आहोत किंवा आम्ही आम्ही शहरवासियांना हे आश्वासन दिवस आमच्या पोलीस अधीक्षक साहेबांच्या वतीने की आम्ही आगामी उत्सव आणि निवडणूक हे निर्भयपणे पार पडतील यासाठी आमचं हे आजचा सराव होता सिटी न्यूज बुलढाणा